विश्वाचा जनिता म्हणे यशोदेसी माता, ऐसा भक्ताचा अंकित, लागे तैसे लावे प्रीत. आजच्या या कीर्तनाचा करता घेतलेला जो अभंग आहे तो जगद्गुरु वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे देहूनिवासी जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा हा चार चरणाचा असा अभंग आहे. विशेष सांगायचं महत्त्व म्हणजे आजचा आपला हा 16वा दिवस. या 16व्या दिवसाची जी सांगता आहे, मग तो वारकरी संप्रदायाचा कोणताही कार्यक्रम असो, एक दिवसाचा एक्का असो, 7 दिवसाचा सप्ताह असो, एका महिन्याचा नामसंकीर्तन सप्ताह असो की एका वर्षाचा असो, परंतु त्याचा शेवट मात्र संत महात्म्यांनी सांगितल्याप्रमाणे तो भगवान कृष्ण चरित्रानेच होत असतो, असं आपल्याला बंधक घालून ठेवलं. इतर दिवसाचे कीर्तनकार जे असतात भक्ती ज्ञान वैराग्यपर बोलत असतात, विवरण करत असतात, परंतु आजचा जो कोणी कीर्तनकार असेल त्याला मात्र थोडं फरक आहे, बंदिस्त आहे. कारण आज भगवान गोपाल कृष्णांचं चरित्र आपल्याला वर्णन करायचं आहे आणि ते मात्र आता हा जो शेवटचा दिवस आहे त्या बाल संस्कार शिबिरामध्ये जे विद्यार्थी विद्यार्थिनी सर्वांनी 15 दिवसापासून परिश्रम केले, अभ्यास केले आणि त्या बाबतीत मात्र त्यांना सर्टिफिकेट मिळालं नाही का? किती लोकांना मिळालं सर्टिफिकेट? सर्वांना मिळालं नाही का? सर्वच परीक्षेमध्ये पास झाले नाही का? काय आता मी परीक्षा घ्यायला तर तुमचे बसलो, पण टक्केवारी किती लागेल काय नाही असो, परंतु आपण आपल्या 15 दिवसामध्ये ज्या आपल्या गुरुवर्ग वर्गांनी त्या आपल्याला मार्गदर्शन केलं, शिकवलं, त्यात या 15 दिवसात जरी नसीब झालं तरी आता आपण घरी जाणार. घरी गेल्यानंतर तुम्हाला पुन्हा पुन्हा प्रयत्न करा, तुम्हाला जरूर अवगत होईल. काय नाही तर मग आता शिबिर संपलं, घरी गेले आणि मोबाईलमध्ये गुंतले.
हा, तिथे बसला पाहिजे.
शेवट काढून
काय झालं तुले?
बसतो बसतो ती बसून जाऊ, ती बसतो.
होय.
काय सांगावं या मुलांचं,
हे बरोबर.
ते लवकर मग चालू दे चालू.
मुलं एवढ्या मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत
कामा आहे.
हे
का आपण यांना आवाज देतो किंवा वडीलधारे लोक आपल्याला काय त्यांना बोलावं का की नाही बोलावं, हे याच्याकडे लक्ष नाही देत.
हे बसतो तू.
ते याच्या जोडीत असतात. आता बाबतीत आता मोबाईल हा चांगला आहे,
उठ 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 उठ.
परंतु हे मावले किंवा हे मावले काय त्याच्यामधलं घेतात काय नाही काही कुणाला आपल्याला हे माहिती नाही, कारण आपण मोबाईल वापरतो.
ठीक कपडे हे कपडे अभ्यास होते.
म्हणून शक्यतोवर आई वडिलांनी सुद्धा मुलांकडे लक्ष ठेवण्याचा प्रयत्न करावा की मोबाईलचा उपयोग आपला मुलगा असो किंवा मुलगी असो या कोण्या पद्धतीने आणि करतो आहे, अन्यथा दुष्परिणाम होण्याची शक्यता आहे. काय म्हणून आपल्या जीवनामधून जर काही दुष्कर्म जर टाळायचं असेल तर आई वडिलांनी सुद्धा या गोष्टीकडे दुर्लक्ष करता कामा नये. कारण या मुलांचं शिक्षणामध्ये अजिबात चित्त लागत नाही. त्याचं कारण हा मोबाईल असतो. त्या मोबाईल विक्रेत्याला काय आहे, कंपनीवाल्याला त्याच्यात वाटेल ते त्यानं टाकलेलं आहे. तुम्ही काही करा, काही मागा, आहे त्याच्यात. पण चांगलं पण आहे, रामायण आहे, महाभारत आहे, श्रीमद भागवत कथा आहे, काय सुंदर सुंदर भजनं आहेत, गाणी आहेत, गवळणी आहेत. पण नेमकं मुलं आणि मुली त्याच्यामधलं काय घेतात ते त्यांचं त्यांनाच माहिती. आली माऊली. आणि म्हणून सर्वप्रथम कोणत्याही कार्याची सुरुवात जर आपल्याला करायची असेल त्या अखिल ब्रह्मांड नायक परमात्म्याची आज्ञा घ्यावी लागते. कारण त्या अखिल ब्रह्मांड नायक परमात्म्याशिवाय वृक्षाचं पान सुद्धा हलत नाही. मग आता आपण इथे उभं राहून कीर्तन करणार आहे कोण? विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
जोपर्यंत या शरीरामध्ये चैतन्यात्मक शक्ती आहे, अगांगा साक्षीभूता
हे आवाज नको रे.
देही चैतन्याची सत्ता, ये नाम पंडू सुता चेतना येथे. चेतनात्मक शक्ती आहे म्हणून पाठीवर जर मुंगी जरी चढली तरी आपल्याला ते ज्ञात होतं.
एक खुर्ची.
आणि एक वेळ काय शरीर प्रेत होऊन पडलं, याला जर म्हटलं की का होता कीर्तनाला, ताला भजनाला, ताला शिबिर आहे, शक्य आहे काय? नाही शक्य. आणि म्हणून या शरीराचा अति योग्य उपयोग घ्यावा काय, परंतु मनुष्याचा स्वभाव कसा आहे, जाणते आहे तो लोक, जाणते नाहीत अशातला भाग नाही, जाणते आहे परंतु जाणते असून नेमते नाही. त्यांना माहित आहे पुढे काय आहे, परंतु त्या गोष्टीचा विचार न करता ते जाणते बनलेलेच आहे. स्वभाव आहे मनुष्याचा. जाणता बैसलो दगडाच्या नावे, जाणता बैसलो दगडाच्या नावे. तिचा तो स्वभाव प्राण घ्यावा, तिचा तो स्वभाव प्राण घ्यावा, जाणता बैसलो दगडाच्या नावे, जाणता बैसलो नावे. सर्वांना माहित आहे दगडाची नाव पाण्यावर तरते काय हो? बोलत चला. दगडाची जी नाव आहे पाण्यावर तरते का? नाही तरत ना. आणि लाकडाची नाव असली तर परंतु जाणून बुजून सुद्धा जीव हा दगडाच्या नावेमध्ये बसायला तयार आहे. काय, चला हो कीर्तनाला, चला हो प्रवचनाला, चला हो शिबिर आहे, चला हो भजन करू, कोणाचं रिकामपण नाही. काय? आणि म्हणून संत महात्म्याने आपल्याला आवर्जून सांगितलेलं आहे. काय? भाई हुशार रहना बे, भाई हुशार रहना बे, भाई हुशार रहना बे, भाई हुशार रहना बे, खुदा का नाम जपना बे, खुदा का नाम जपना बे, भाई हुशार रहना बे, भाई हुशार रहना बे, खुदा का नाम जपना बे, खुदा का नाम जपना बे, भाई हुशार रहना बे, भाई हुशार रहना बे। तो गिनती है जानी वाली, तुझे अल्लाह ने दिया। तो गिनती है जानी वाली, तुझे अल्लाह ने दिया। राम भजन तू क्यों ना करे? राम भजन तू काल पाश में आया बे, काल पाश में आया बे, भाई हुशार रहना बे, भाई हुशार रहना बे, संत महात्मा त्याला हलवून जागत करतात. कशा करता की आपण अधोगतीला जायला पाहिजे नाही म्हणून. हा. कबीर महाराजांचा प्रश्न आणि उत्तर तेच आहे. हा. तुझे अल्लाह ने पैदा किया, तुझे अल्लाह ने पैदा किया, उसका फल तू क्या पाया? नाम नहीं जाने, सेवा नहीं जाने, फुकट जन्म गमाया, गमाया, गमाया बे. फुकट जन्म गमाया, गमाया, गमाया बे.
राम भजो तुम राम भजो, राम भजो तुम, राम भजो तुम, भवनदी पार पार करे भवनदी पार. आता एक इलेक्ट्रिकचा खंबा उभा आहे. इलेक्ट्रिकची लाईन असते ना, काय तर ते त्या तारावर आधारित खंबे उभे असतात. ते तार जर कलंडले तर तो खंबा आपोआप गलंडतो. हा. काय तार असो. म्हणून सर्वप्रथम त्या अखिल ब्रह्मांड नायक परमात्म्याची आज्ञा मागावी. आता मज काय हे ते करावे देवा, देही तुझी सेवा सकळ गोवा भुकवली. आणि म्हणून कोणी का असेना, कोणत्याही कर्माचा कर्ता मनुष्याला बनू नये. कारण मनुष्य कोणत्याही कर्माचा कर्ता जर बनला तर त्या कर्मापासून होणारी जी फळ सुखादी दुःखादी जे काही फळं मिळतात ते आपल्याला भोगावे लागतात. आणि म्हणून सर्व कार भार सर्व त्या ईश्वर नेमक्यावर टाकून द्या आणि पुढे चला, काही अडणार नाही. गुरुजी या ना हो, मोरे गुरुजी कुठे गेले? गुरुजी विठ्ठला विठ्ठला. काय हरिभक्त पारायण मोरे गुरुजींसारख्यांची फार गरज आहे हो. काय त्यातल्या त्यात कीर्तनाला अत्यंत फार गरज आहे आणि महाराजच मागं मागं राहिले, कसं काय शक्य आहे? म्हणून ओम नमोजी आध्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसम्यध्या आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकलमती प्रकाश माणे दासो अवधारी.
आत्मरूप श्री गणेश स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण, तेचे वंदू श्री चरण श्री गुरूंचे. मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो संसार पुरू, म्हणून विशेष त्या दुरू विवेकार्थी. आता विनोद विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी, हे शारदा विश्वमोहिनी नमस्कारिली मिया. पांडुरंगा करू प्रथम. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह तुमचा अनुग्रह. पावन झालो चराचरी, पावन झालो चराचरी, तुमचा अनुग्रह लाभो, हा तुमचा अनुग्रह लाभो.
हे
विश्वाचा जनिता ऐसा भक्ताचा असा फार महत्वाचा आजचा हा दिवस आहे. आजच्या दिवशी भगवान आपल्याला प्रसाद देणार. व्यवहार दृष्टिकोनाने जर आपण पाहिलं.
असा फोन आलता कोणाला फोन?
कोणी बंद करा सांगितलं त्या?
फोन आलता फोन.
ते गध्याला का?
आलं कामी तशी.
गध्या, तुला सांगितलं फोन नाही उचलायला कोणाला म्हणून.
मी थोडं सांगितलं.
कमाल आलं काय टाळ करतो?